हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वे? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे माझ्या ताईच्या घरचा. आम्ही आमच्या माझ्या ताईच्या घरी चाललो आहे Lodhaमध्ये. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करतो? काय खायचं? काय खायचं तुला?
काय पाहिजे सोना? हे घेऊ, हे घेऊ. कसं भेटणार? त्यांना विचार, त्यांना विचार, द्या द्या. अंकल द्या, द्या. अंकल आवडतं अंकलला. केक द्या.
इतूच आहे हो इथं.
माझ्या मोठ्या ताईने Lodhaमध्ये घर घेतलं आहे आणि त्या घरच्याच पूजा आहे, त्यासाठी आम्ही तिथे चाललो आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आणि ह्या ब्लॉगचा हा पार्ट वन आहे, पार्ट टू पण येणार आहे तिथला क्लब हाऊसचा, तिथे असलेल्या सगळ्या फॅसिलिटीजचा. तर तोही ब्लॉग बघायला विसरू नका आणि ह्या ब्लॉगला लाईक करा.